नमस्कार मित्रांनो, माझे नाव Ganesh Avasthi आणि आज मी आपणासमोर या व्हिडिओमार्फत सादर करणार आहे माझी एक रचना. रचना म्हणा, कविता म्हणा, काहीही म्हणा. माझ्या रचनेचे नाव आहे बापाची हरवलेली कूस. आशा आहे की ती आपणास नक्कीच आवडेल. थकून आलेल्या बापाच्या पाठीवर हट्टाने बसून कधी घोडा घोडा तर कधी साखरेचं पोतं खेळत थकत बापाच्याच कुशीत विसावत रम्य ते बालपण सरून गेलं. बापाची हरवलेली ती कूस पुन्हा कधी गवसलीच नाही. मिसरूड फुटत गेलं. लहानपणी लेकराच्या हट्टापायी घोडा बनलेला बाप जसा सूर्यासारखा दाहक वाटायला लागला तसं बापाच्या कुशीत शिरायचं राहूनच गेलं. तरुणपण आलं. बापाच्या स्वप्नांचं ओझं पेलवेनासं झालं. बापाच्या स्वप्नांशी माझ्या स्वप्नांनी फारकत घेतली. बाहेरचं जग आपलं आणि बाप जसा परका वाटायला लागला तसं बापाच्या कुशीत शिरायचं राहूनच गेलं. बाहेरील झगमगणाऱ्या दुनियेने डोळे दिपायला लागले. मित्रांच्या मिठीत सुख दिसायला लागलं. मर मर कष्ट करून रक्ताचं पाणी करणाऱ्या बापाच्या सुरकुत्या कधी वाढत गेल्या कळलंच नाही. तसं बापाच्या कुशीत शिरायचं राहूनच गेलं. दिवस सरत गेले. बाप थकत गेला. झगमग दुनियेच्या दुकानदारीने डोळ्यासमोर अंधार उभा केला. बाप लेकाच्या स्वप्नांनी घेतलेल्या फारकतीचा अंत जवळ आला. वाटलं आता बापाच्या कुशीत शिरून ढाय मोकलून रडावं. बापाने पाहिलेल्या स्वप्नांना साकार करून जग पालथं घालावं. परंतु नियती सोप्या शिक्षा कधी देत नाही. शिक्षेच्या बदल्यात लाच ती काही घेत नाही. नियतीने बापाचा मृतदेह समोर टाकला. पहाडासारखा माझा भक्कम बाप क्षणात माती झाला. माती झालेल्या बापाला पाहून रागाने मी ब्रह्मांडाच्या बापाकडे पाठ फिरवली. जन्मदात्या बापासोबत केलेली चूक मी पुन्हा गिरवली. परंतु यावेळेस चूक जरा लवकर उमगली व उशीर व्हायच्या आत ब्रह्मांडाच्या बापाच्या पायाशी लोळण घेतली.
ब्रह्मांडाचा बापच जन्मदात्या बापाच्या रूपात असतो हे जसं मला कळालं तसं बापाच्या कुशीत शिरायचं राहूनच गेलं. बापाची सूर्यासारखी दाहकता. बापाची सूर्यासारखी दाहकता जीवन सृजनासाठी आवश्यकच असते. ही अक्कल बाप झाल्याशिवाय काही येत नसते आणि उशिरा आलेली अक्कल बापाची कूस काही देत नसते, बापाची कूस काही देत नसते. धन्यवाद. आशा करतो की आपणास माझी रचना नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.